ए
वा वा मस्त वा.
ए अज्ञा बाजूला.
दोघे जण.
500 रुपये भाडा.
हा हा.
हो, पवाय येत नाही ना, पवाय येत नाही.
अरे
तासावर मथुर, 2 नंबर तासावर सोन्या, 3 नंबर तासावर बकासूर. बघूया कोणाची लढत होते. आणि मैदान सुटल्या.
नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे कोकणातील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना, आम्ही चाललोय आता नदीवरती, गावाकडे. गावाकडचं सुख म्हणजे नदीवरतीच भेटतं ते. असं सर्व पोरं पोरं आपण चाललोय. काय घेतलं हा काय? अरे टायर ट्यूब, ज्याला पोहायला येत नाही त्यांना म्हणजे ना टायरची ट्यूब घेतलेली आम्ही.
टायरची ट्यूब.
जे बायलेत ना बायले त्यांच्यासाठी आहे ते. हा
कोण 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 आहे? हाच आहे का?
बामण्या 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 हात चालावा.
बामण्याच आहे.
घेतला तोच आहे हा.
आणि मस्त पेप्सी खात खात आम्ही जातोय खालती, डागेतून खालती. ही डाग आहे आमची. कुत्रे पण आहेत, बापरे कुत्रे पण आहेत मस्तपैकी असं. आणि दुसरं काय काय आपण घेतलेलं आहे नदीवरती खाण्यासाठी असं?
थम्सअप,
थम्सअप, फरसान, जबरदस्त असा सुख.
लाल पाणी
असं मुंबईतून गावाला गेलो त्यानंतर ना नदीवरती गेल्यानंतर मस्त सुख असा भेटत असतो तो आंघोळ करण्याचा, जबरदस्त असा वाटतं.
तुझं पाणी होते खाली
आणि आमचा हा रस्ता आता नवीन नवीन झालाय बघा, छान असा रस्ता झालाय नवीन
नाही, इकडे आणली होतीस काय?
हो हो, रसा झाल्यानंतर नव्हते आणले केले त्याच्या दोन ट्यूब ह्या वर्षी आता मग चेंज केले.
डांबरीकरण. पण हे कुठल्या गाडीच्या, कुठल्या ट्रॅक्टरच्या आहेत का?
बोलेरो पिकअप कोंबडीची गाडी
बोलेरो बोलेरो हा कोंबडी. हा पण मग इथं मध्ये जास्त फुगले रे.
ही लोड मुळे फुगली, लोड मुळे.
अच्छा लोड कसला कोंबडीचा?
ही एक साईडने जास्त जेव्हा असते ना गाडी.
अच्छा अच्छा, हा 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 हा.
फास्टर लोड घेते.
इकडे इकडे 2 किलोची कोंबडी जास्त बसली होती, त्यामुळे जरा
एक नंबर आपली पोरा कॉमेडी करणार. आजचा व्हिडिओ तर मस्तपैकी फुल धमाल मस्ती आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि दुसरा आमचा ब्लॉगर आहे, आता नवीन एक ब्लॉगर तयार होतो इकडे. कुठे गेला?
पाठीच आहे बघा.
हा बघा हा बघा हा बघा, हा नवीन आहे सध्या.
तान्या लॉगर, तान्या लॉगर.
त्यांनी काय हा काय घेतलाय? दांडा कसला हा?
दांडा आहे दांडा.
दांडा सोकटा घेतला काहीतरी.
घेतलाय, घेतलाय.
आणि आता बोलणार आहे, बोल बघूया कसा बोलतोस, बघूया बोल.
उर्फा आमचा फॉबल्या
सुरुवात करूया आपण.
हा हा सुरुवात कर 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 ना कर ना
फॉबल्या
कर ना सुरुवात, कर ना एक मग काय शिक ना त्याच्याकडनं काहीतरी.
कर ना कर ना कर ना. अरे बोल बोल. हा
हाय गाईज, आता आपण ब्लॉग चालू करणार आहे नवीन.
अच्छा, आता नदीवर जायचं कशाला, जीव द्यायला?
नदीवर जाण्याचा जायचं आहे, जीव द्यायला नाही, पोहायला.
पोहायला जाते. ओके पोहायला जाते मस्तपैकी छान असा बोलतोय. चल ठीक आहे, पुढे
पुढे बघा किती जण घेतलेले आहेत आम्ही.
किती जण आहेत? खूप सारे जण आहेत ना आपण, खूप सारे जण आहेत.
हा
चला पुढे काय आपल्याला आंबे किंवा करवंद काय भेटतील ना, कोकणचा रानमेवा आपल्याला खायला पण भेटणार आहे. ते आपण हा नदीत नेऊ शकतो ना काय आपल्या? हा या टायफॉइड नेव्या ना, नदीत नेव्या ना, आतमध्ये पाण्यात नेव्या.
एकदा वर पाण्यात पडतोय आणि एकदा खाली पडलेला.
त्या मोबाईलला काय होत नाही.
काय नाही मग तो पाण्यातला आहे ना, वॉटरप्रूफिंग आहे ना.
मोबाईल घेऊ.
हा अच्छा काय शॉर्ट व्हिडिओ चालले इथे, शॉर्ट व्हिडिओ.
मोबाईल
ओके चला चला, काहीतरी चाललंय काहीतरी.
काही दिवसात फोटोग्राफर होणार आहे.
हो हो, काय आता हे काय असं
शॉर्ट व्हिडिओ तयार करायचा.
शॉर्ट व्हिडिओ चालले. ओके अच्छा, ही आमची गावाकडची शेती जबरदस्त असं पुढे दाढ भाजलेली अशी. आणि हे पूर्ण चोंडे आपल्याला पाहायला भेटतात मस्त असं. आणि हा परा इथे मस्त असं. हे ह्याचं नाव काय? हे ह्याचं नाव काय? हे रॅम्बो, रॅम्बो, ए रॅम्बो.
रॅम्बो.
हा अरे वा, एक नंबर भारी. कुत्रा पण आपल्याबरोबर आहे.
नाही गेला ना तो पण आज आंघोळ करणार आहे.
वा वा. अच्छा, तो पण आज आंघोळ करणार आहे. मस्त छान असा छोटा पिल्लू आहे कुत्र्याचा. हे बघा गावाकडची विहीर जबरदस्त असा. आणि ह्या विहिरीमध्ये पाणी पण मस्तपैकी आहे. अरे बापरे, पाणी कमी झालं रे.
कंबरभर असेल, कंबरभर.
हा ना, मस्त विहीर बघा ना.
नाही रे, जास्त आहे पाणी.
आम्ही पहिले उतरायचो असं नदीतून, जेव्हा जायचो ना नदीवरती पवा, तेव्हा पाणी पियाला जायचं. ते तिकडे साईडला, त्या साईडला खोल आहे ना तिकडे. मग
यात फक्त सुतेरी मासा भेटतो, सुतेरीचा, बाकी कुठला नाही. आईर
आयर कासव पण आहे, कासव पण आहे याच्यात.
तीन आंबा पाडते
हा कोण पहिला आंबे पाडतो बघूया. 3 आंबे पडले लागले तिथे.
झाडाला, फक्त तीनच आंबे आहेत
अरे बघूया कुणाचा नेम आहे पहिला इथे. बघ किती जण आहे. कुठे इकडे कुठे आहेत? काय भरकाटलास भरकाटलास. ए पाडा बघूया कोण पहिला पाडतो. त्याला फरसाण जास्त आहे, फरसाण जास्त भेटणार आहे त्याला.
आणि तो पाडणार नाही.
बघूया नेम कुणाचा जास्त आहे तो. अरे रे रे रे, हा बघ ह्याचा चांगला होता. हा बघ टेलकावला नव्हती. वाचलाय वाचलाय. आंबा घाबरलाय, आंबा घाबरलाय.
आंबा धरून ठेवलाय, चिकाटलाय तो.
बे काय बॉलिंग टाकतोस का काय? नाही नाही, हे काय भरकट्टाव, काय जेवलो नाही का रे आज? जेवलेच नाही, जेवले नाही पोरं.
आणि बघ बघ तिकडं.
हा बस सचिननी पाडले आंबा. ते पण चुकून लागला, चुकून लागला, नेम नाही त्याचा, चुकून लागलाय फक्त. हा 10 मधून एक कुठेतरी लागली अशी दगड. हे बघा घडच्या घड आहेत मस्त. इकडे वतांबील आहेत पण वरती आंबे.
हा बघ किती पडले.
नाही नाही, एक एक पडला, पडला एक मस्त आंबा. अरे थांब थांब. पण हा आंबा जास्त मे महिन्यात या पावसाळ्यातच पिकतो ना रे आंबा. अरे बघ इकडे बघ किती आहेत. हे बघ इकडे भरपूर आहेत. इकडे इकडे बघ, इकडे बघ, या फांदीला बघ खूप आहेत.
चला रे.
अरे थांब या तिकडे तो लय थांब, तो मोरी आहे.
हा जास्त आहे. आंबा बघ किती आहे.
मस्त पैकी आंबट, आंबट पण आहे आंबा, मस्त पैकी गोड आंबा हा.
आणि खायला लागली तर कोण ऐकणार? मी तर ऐकणार नाही.
अरे आम्ही खाते कल्लो. अरे मीठ नाही बोललाय रे.
कडक आंबा खाका खाणार आणि हो वाकणार.
हो वाकणार फुल
फुल टाईट.
थोडासा आंबट आहे
फुल टाईट.
मला काय होत नाही, त्याला काय होत नाही रे.
पण जबरदस्त आहे. किती आंबे आहेत बघा, बापरे. हा आंबा जास्त करून पावसात पिकतो ना,
चार आंबे आहेत. हो पावसाळ्यात.
वल्गनीला वल्गनीला माशांमध्ये टाकायला खास खास स्पेशल आंबा ठेवलेला आहे
वल्गणीला. हा माशांच्या वल्गणीला जेव्हा
हा असा झोपडीतला आंबा आहे, का झोपडीतला.
खास मीठ मसाला लावून.
स्पेशल गावठी आंबा.
अजून गाडी कोणाची आणली ती? जबरदस्त गाडी आणली, डायरेक्ट नदी आणलं गाडी बघा, मुंबईतून गाडी डायरेक्ट.
मामाची गाडी आणलाय.
उष्णता सहन नाही होत त्याला.
चला गाईला पण सोडलेले आहे. नदीवर नेणार हिला, नदीवरती पाणी पाजायला मस्त असं. हे बघा, हां तिकडे पण आहे, छोटी छोटी गुरं आहेत तिकडे, वासरं आहेत.
हा इकडे आहे
आपण आता आलो ना मधुवादाच्या बागेमध्ये आलो आहे. मस्तपैकी छान अशी त्यांनी बाग तयार केलेली आहे इकडे. हा कोकमाचा झाड आहे, एक नंबर आहे. पण छान छान असे कोकमं पण लागले ते बघा इकडे. कच्ची कोकम आहेत, एवढंसा छोटासाच माड आहे पण लय भारी. आणि हा काजू इकडे, हे बघा, ह्याला कशी काजू लागले बघा मस्तपैकी. वेंगुर्ला सात आहे, घरकुल पण आहे बघा. म्हणजे काजू काढण्यासाठी घरकुल. आतमध्ये बघूया आपण केवढी केवढी त्याची बाग, म्हणजे केवढी अशी बाग बघूया. कोकम खायला भेटणार ना, कोकम खायला भेटला असता ना एक नंबर.
आंबा बघ बार
<clears throat> हा कुठला बारमाही आंबा? अच्छा हा बघा, हा बारमाही आंबा का? 12ही महिने असा म्हणजे आंबा आहे, हा येत असतो असं. एक नंबर. हे बघा आंबा बघा, माड बघाल ना तुम्ही केवढा आहे, एक 6-7 फुटाचा असा माड आहे. आणि त्याला मस्तपैकी असे आंबे लागले ते बघा ना, गोल आंबा आहे असा, एक नंबर असा आहे.
मालक आला आ
हा प्लॉट आहे असा. आणि ना 100 काजू जास्त आहे 100पेक्षा थोड्या. आणि हा आंबा बघा एक नंबर
70 कोकमा आहे.
70 कोकम
भाई, जबरदस्त. कोकमा किती? कोकमा
70.
70 कोकमा आहे.
70 कोकमा.
हा, आणि 20 लिंबीची झाड आहेत.
अच्छा 70 कोकमा आणि 20 लिंबीची झाडं. आंबा बघा ना, जबरदस्त असे आंबे आलेत. हातामध्ये येतील 12 महिने.
12 महिने आंबा.
कलम कलमच आहे ना. हे बघा मोहर पण आत्ता येतोय बघा, ह्याला मोहर आत्ता येतोय असं. ही पूर्ण अशी झाडच झाडं, काजूचीच काजूची झाडं अशी. किती किती वर्ष झाली असेल त्याला?
आता 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. बापरे एक नंबर. हे बघा 3 वर्ष झाली आणि काजू आपल्याला पाहायला भेटतो तिकडे. 3 वर्षात एवढा झाड मोठा असा वाढतो ना असं. आतमध्ये बघा सुक्या बिया पण आहेत बघा इकडे. आणि याच्या अगोदर ओल्या बिया तर खूप झाल्या, म्हणजे काढल्या विकल्या पण. 200 किलो म्हणजे 200 किलो अशा काजूच्या बिया विकलेल्या आहेत. कोकम इकडे मस्तपैकी बघा, हे कोकमाचं झाड आहे
आता डबल मोहर येतोय काजूला.
परत.
हो हा बघ, हा दुसरा
अच्छा इकडे हा बघा, हा काजूला दुसरा मोहर येतो इकडे. हा बघा, तो मोहर पहिला आला तो निघून गेला. एक बोंड काढ ना, बोंड खायला कच्चा नको.
कसल्या बिया झाड भरीव.
जबरदस्त मस्त बोंड आहे का आपल्याला खायला? बोंड आतमध्ये जर मोठी, हा बघा हा बोंड भेटला इथे खायला. बोंड पाहिजे, बोंडसाठी आपण आलोय. हे बघा केवढा मोठा, हा हा बघा, हा बघा मस्त.
लाल बोंड सगळे.
गावठी काजूचा पिवळा.
हा बघा केवढा बोंड आहे बघा, जबरदस्त. पिवळा चांगला असतो ना खायला, हा जरा खसखसतो घशाला.
हा गावठी काजूचा.
हे बघा कवळ्या काजू मस्तपैकी अशा, म्हणजे कवळ्या म्हणजे ह्या काजूच्या म्हणजे काय बोलतात त्याला, ओलागर.
हा हा दुसरा भर आलेला तो.
हे बघा ओल्यागर. हा बघा हा दुसरा मोहरा आला इथे मस्तपैकी ओल्या काजू मस्तपैकी छान आहेत. पण या सध्या अजून ना पोचे आहेत, तशा नरम आहेत तशा, घर तयार झाला नाही अजून याच्यात.
व्हिडिओचा फायदा घेतील, काजू काढायला येतील.
हा बरोबर, व्हिडिओचा फायदा घेतील आणि इकडे काजू काढायला येतील. <laughs> जबरदस्त जबरदस्त. चला आता आपण जाऊया आंब्याच्या बागेमध्ये. तिकडे आंब्याची बाग आहे. तर आंबे बघा ना तुम्ही, एक नंबर आंबे बघा, हातामध्ये असे आंबे आहेत बघा.
अर्धा अर्धा किलोचा एक एक आंबा.
हा अजून तयार झाले नाही ना पाहिजे तसे. हे काय, हे काय, हे नवीन काहीतरी पाहायला भेटतंय.
मच्छर मच्छर ह्याच्यात येऊन
म्हणजे
मागच्या वेळेस
अडकते.
अच्छा मासे म्हणजे मच्छर असते ना ते आतमध्ये पडले तशा.
हा, पडलाय खाली.
लय भारी रे, एक नंबर आहे. बघा किती आहे तेव्हा आंबे बघा, खूप सारे आंबे आपल्याला पाहायला भेटतात त्याच्यावर.
नदीचा पाणी इथपर्यंत येतो.
काय बोलतो इथपर्यंत जो पावसाचं पाणी. आणि ही मोटर लावली का इकडे? अच्छा पंप आहे इकडे. आणि नदीचं पाणी, आमची नदी तिकडे आहे आणि इकडे पाणी येतो असं. इकडे पण आहेत आंबे, इकडे पण बघ, ही नारळीची झाड आहेत. हा चिकूचं झाड आहे, चिकू पण आहे. हे बघा हातामध्ये पूर्ण बुचामध्ये आंबे आहेत बघा. सही सही. चला फायनली आलो नदीवरती. मस्त छान अशी ही आमची पाण्याची टाकी, जबरदस्त असा पाणी पिण्याचा आमचा येत असतो. आणि हा आपली वर्षाचे 12 महिने हे कधी पाणी आपलं आटत नाही सहज. नाही नाही आटत नाही. चिरलढव, हा हा आमचा चिरलढव. जगबोडीलाही जाऊन नदी मिळत असते. जबरदस्त असं आपल्याला हा आता नदीमधला सीन पाहायला भेटतो इकडे.
पावसाचा लुक बघा आणि आमचा बघा.
हो पावसाळ्याचा तर बापरे लय जबरदस्त असं.
समुद्र होतो समुद्र.
<laughs> पोरं खूप आहेत सारी, 10-15 जण पोरं आहेत. 2-3 ट्यूब आणले. ए ते पोहायला कोणाला येत नाही? पोहायला पोहायला यज्ञाला पोहायला येत नाही वाटतं. अच्छा. सही मस्त असा नदीवरचा व्ह्यू. अरे पाणी अडवलंय तिकडे मस्त छान असं. अरे वा वा, इकडे कुत्रे आपण आणले होते नाही बघ, मस्तपैकी पोहायला शिकतोय तो कुत्रा. अरे भारी पोहतोय रे तो कुत्रा, मस्त पोहतोय छोटा आहे बघा इथे आणलाय. लय पाय मस्त मारतोय खबर. अरे वा वा. <laughs> शिकवतोय शिकवतोय त्याला, बाबे शिकवतोय त्याला. हा मस्त गावाकडचा सुख असं जबरदस्त. मुंबईतून आलो ना असं की असं नदीवरती आल्याच्या तर मस्त वाटतं असं.
कोण जातोय खाली बघा. अरे थांब, तू जातोस खाली. थांब थांब एक मिनिट थांब, त्याला
हा मस्त पाणी थंड असं आहे ना, आणि एवढा असा उन्हात म्हणजे गरम होतं ना असं एवढा जबरदस्त असं. आणि इकडे बघा, इकडे जबरदस्त आहे बघ काय आणले बघा ट्यूब. हो आयुष्य पाणी बघ किती आहे इकडे. इकडे माझ्या हाईटपेक्षा पाणी जास्त खूप आहे. पुढे जायला नको.
मी पण येतो, मी पण येतो. हे हादारा, एक हादारा
अरे काय करताव का हे 3 ट्यूबा? अरे अरे अरे
तो उचलला.
माझा पाय धर, ऐक ऐक, खाली जा. ह्याला धरू नको, माझा पाय धर खाली.
ज्याला पोहायला येत नाही त्यांनी नको जाऊ रे.
पाय पकड पाय.
ज्याला ट्यूब आहे बुडल बुडल हे. अरे ट्यूब द्यास.
त्याला पावता येत नाही बघ असा करतो.
जाण पोव ना, मर ना.
पो पो.
यज्ञ येशील.
अरे नको यज्ञ, बुडशील बिडशील नको, जाऊ नको पुढं. ते गावच्या पोर आहेत, अजून पाय टेकणार नाहीत. आला आला आला. अरे मस्त. काय करता, काय करता?
आता आम्ही खालून वरून येणार, खालून वर, खालून
आम्ही खाली जाणार आणि वाळू आणणार.
हा जबरदस्त असं खाली खोल आहे, खाली पाय पण टेकत नाही.
सोन्याचा खडा.
प्रॉन्स प्रॉन्स सांग.
हा चला जा खाली. हे बघा जबरदस्त असा,
अरे कशाला बाहेर काय सगळे जायचं?
लय भारी वाटतं असा. आणि ती ही ट्यूब आहे ना, काटा काटाला जाते अशी जबरदस्त अशी.
जा जा.
कोण कोण येतोय? कोण जातोय?
कोण कोण? हे चला साईडला साईडला साईडला. हृदय ते मध्ये
लय खोल आहे आतमध्ये, लय खोल आहे. याय खाली खाली थोडे पण पाय टेकत नाही, थोडे पण पाय टेकत नाही.
ए लोलम चल खाली.
हे खाली माझा कॅमेरा बुडला तर कोण काढेल शोधून?
मी काढतो ना. कॅमेरा खाली घेऊन जातो परत वर.
नको वर, कायमस्वरूपी मला व्हिडिओज बंद करायला लागतील. ए अरे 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 हे बामणे बघ, बामणे बघ. अरे ए दहीहंडी लावतो इथे, दहीहंडी बघूया आता. बेस बेस लावा पहिला बेस.
अरे काढतोय
अरे इकडे ये जरा, जास्त पण इकडे जाऊ नको. थांब इकडे जरा.
चौघे जण खाली आहेत. अरे थांब ये थांब.
नाही नाही. ए नवरा तयार झालाय, नवरीला आणा.
आता बरोबर आहे. नाही आता बरोबर.
अरे वा वा यज्ञ, अरे या, अरे जबर यज्ञ. हा आज दोघा तिकडे खाली आज. अरे
पिक्चर बाकी ट्रेलर.
येत पुढे, येत पुढे या. अरे येत पुढे ना.
बरोबर आहे.
हा सोडते
या शुभम ये.
जा आता कोण आबा आहे तुझे पायावर हात दिले बघ.
शुभम ये.
ए पाय नीट हात ठेव. हा पाय कुणाचा आहे?
पाय बरोबर नीट ठेव रे तुझा.
सचिन जाधव.
बरोबर आहे.
पाय नीट
शुभम गप ना.
हात खाली घे, हात खाली घे, हात असा खाली टाक.
शुभम चल ना माझ्या.
ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए यज्ञ, ए यज्ञ बाजूला, ए यज्ञ बाजूला.
वा वा मस्त वा. टाक उडी मार, उडी मार. मस्त इथे शर्यत लागली आमची इथे.
बॉयलर बोल बॉयलर.
हा चला थोड्या थोड्या शर्यत इथे चालू होणार आहे. चला झेंडा दाखवा, झेंडा.
सुरुवात होते आणि बघूया कोण लढत घेतोय.
पंच
बोल की नाही.
गाड्या सुटल्या, सुंदर अशी लढत. एक गाडी बाद, लढत लढत लढत, दुसरी गाडी बाद.
या जबरदस्त.
बघूया कोण घेतोय आज मैदानाचा.
हा भाभी आला, आलाय आलाय आलाय. लाईन थोडी बाकी आहे. अरे वा
मैदान एक नंबरचा मानकरी झालेला आहे.
एक नंबरचा मानकरी, त्याला द्या बादली, द्या बालडी.
अरे भीक मागे माझ्या तोंडाला लाता बिता मारत आला हा बैल.
कोण?
हे बघा आगला वेगळा यांचा प्रयत्न आहे. बघा मस्त कसं पोहतात दोघे जण.
500 रुपये भाडा.
हा हा
पवाय येत नाही ना, पवाय येत नाही.
अरे कसं पोहतात दोघे जण.
500 रुपये भाडा.
हा हा
एक नंबर तासावर मथुर, दोन नंबर तासावर सोन्या, तीन नंबर तासावर बकासूर. बघूया कोणाची लढत होते आणि मैदान सज्ज पाहण्यासाठी आणि बघूया कोणाची लढत होते. गाड्या सुटल्या.
या या या
झेंडा गाड्या सोडा, उशीर होतोय. एक नंबर तासावरचा बघा पुढे येतोय, गडबड करतोय. गाड्या सुटल्या. एक नंबर तासावर मथुर, दोन नंबर तासावर सोन्या, तीन नंबर तासावर बकासूर.
अरे पुढं
बैल मैदानातल्या गाड्या सर्व सुटायला सज्ज. बघूया कोण होतोय अखेरचा मानकरी. झेंडा पंचा, गाड्या सोडा, गाड्या सुटल्या.
चला आपण नदीवरती आंघोळ केल्याच्या नंतर मस्तपैकी भन्नाट अशी पार्टी. तिकडे स्प्राईट पण आहे आपल्याबरोबर आणि याकडे आंबा आंबा आहे आणि आपण फरसाण आणलं इकडे. फरसाण दे, कांदा जरा जास्त टाक. हे जरा मला पण ठेवा इकडे.
अजून घे, अजून घे.
ए अरे काय आहे हा नसल्यासारखा काय आहे?
हे बघ, बघ.
हा इकडं हा
आम्ही नाही खाल्ला. म्हणून आम्ही बसलो इथं, तुम्ही खाताव तिकडं.
1 किलो फरसाणाचे 5 मिनिटात रणकी लावून टाकली.
आता आंबा घ्या, तिकट तिकट आंबा खा.
इथं आंबा दे.
हा वाटा घेतला तर थम्सअपची बॉटल फ्री, थम्सअपची बॉटल फ्री तुला.
नको बाटा नको, नको नको बाटा नको.
कांदावाला चकना.
हा हा एक नंबर.
त्याचा उपवास आहे मेल्यानो, त्याला दाखवून खाऊ नका, फक्त आंबा द्यायला.
कुणाचा उपवास आहे?
जायचा.
काय आला?
आंबा तोंडात राहण्याच्या.
चालतं चालतं.
माहित होता तो गप बसला आणि बोलता त्याला.
मग आता आंबा खातो इकडे, मग बघतोय ते हा कधी पर्सन कधी हातावर काय माहिती.
उपास सोडला.
हा. अरे तुझ्या आज मंगळवार आणि उपवास होता.
मंगळवार मोडला त्याचा.
आज मंगळवार मोडला. फायनली खूप सारी आपली मजा केलेली इकडे नदीवरती आपण आल्याच्या नंतर. आणि सर्व कसं वाटलंय पोरांनो? एक नंबर. आंघोळ बिंघोळ करून चांगली पार्टी पण मस्त फरसाण खाल्लेला आहे. आणि फायनली म्हणजे आपण हा व्हिडिओ ना इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला मंडळी, बाय, धन्यवाद.